नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आठवा वेतन आयोगाची सुधारित वेतन श्रेणी प्रस्ताव तयार झालेला आहे. पे लेवलनुसार सुधारित वेतन श्रेणी तक्ता तक्ता देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आठवा वेतन आयोगाची ही सुधारित वेतन श्रेणी प्रस्ताव कशा पद्धतीने तयार झालेला आहे व पे लेवलनुसार सुधारित वेतन श्रेणी तक्ता काय सांगतोय ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आठवा वेतन आयोगाची सुधारित वेतन श्रेणी प्रस्ताव तयार, जाणून घ्या पे लेवलनुसार सुधारित वेतन श्रेणी तक्ता. बघा, New Pay Commission pay scale, आठवा वेतन आयोगाची सुधारित वेतन श्रेणी प्रस्ताव आठवा वेतन आयोग समितीकडून तयार करण्यात आलेला आहे. सदर प्रस्तावानुसार किमान वेतन चौपन्न हजार इतके निश्चित केले आहेत. सातव्या वेतन आयोगामध्ये केंद्र सरकारने केंद्र सरकारने किमान वेतन हे अठरा हजार रुपये इतके निश्चित केले होते. तर आठवा वेतन आयोगामध्ये एट पे कमिशन सदर किमान किमान वेतन हे चौपन्न हजार रुपये इतके निश्चित करणे या संदर्भात प्रस्ताव देखील तयार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वेतन श्रेणीनुसार फिटनेस फॅक्टरमध्ये बदल देखील करण्यात आलेला आहे. सदर प्रस्तावाला केंद्र सरकारच्या मंजुरीनंतरच लागू करण्यात येईल आणि वेतन श्रेणीनुसार आठवा वेतन आयोगामध्ये वेतन श्रेणीचा तक्ता कसा असेल या संदर्भात देखील आठवा वेतन आयोग समितीने शिफारस केलेल्या वेतन श्रेणीचा तक्ता देखील खालीलप्रमाणे आहे, तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच या ठिकाणी या आठव्या वेतन आयोग समितीने शिफारस केलेल्या वेतन श्रेणीचा जो तक्ता आहे तो तक्ता तुम्ही पाहू शकता. एकूणच बाय स्ट्रक्चर या ठिकाणी पे मेट्रिक्स पाहू शकता. Based on the above principle, the F N P O propose the following illustrative pay structure for the eight C P C. पाहू शकता, level level one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen, level thirteen A, level fourteen, fifteen, sixteen आणि सेवन्टीन आणि एटीन हे लेवल झाले. त्यानंतर स्टेटस किंवा कॅटेगरी देखील तुम्ही पाहू शकता. Entry level group C, group B entry, group A entry, त्यानंतर H A G, H A G plus, apex scale पाहू शकता, cabinet secretary. Seventh C P C entry pay रक्कम पाहू शकता अठरा हजार, एकोणीस हजार नऊशे, एकवीस हजार सातशे, पंचवीस हजार पाचशे, म्हणजे लेवल फोरसाठी पंचवीस हजार पाचशे, लेवल फाईव्हसाठी एकोणतीस हजार दोनशे, मग लेवल सिक्स आणि ग्रुप बी एंट्री आहे पस्तीस हजार चारशे, त्यानंतर चव्वेचाळीस हजार नऊशे, लेवल एटसाठी आहे सत्तेचाळीस हजार सहाशे, लेवल नाईनसाठी नाईनसाठी आहे त्रेपन्न हजार शंभर, त्यानंतर लेवल टेनसाठी म्हणजे ग्रुप ए एंट्री छप्पन हजार शंभर, लेवल अकरासाठी आहे सदुसष्ट हजार सातशे, लेवल बारासाठी आहे अठ्ठ्याहत्तर आठशे अठ्ठ्याहत्तर हजार आठशे, लेवल थर्टीन म्हणजे तेरासाठी आहे या ठिकाणी एक लाख अठरा हजार पाचशे. पाहू शकता लेवल थर्टीन ए, पाहू शकता रक्कम किती मोठी आहे, एक लाख एकतीस हजार शंभर, एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे. लेवल फिफ्टीनसाठी आहे म्हणजे एच ए जी एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे, लेवल सिक्स्टीनसाठी आहे दोन लाख चौपन्न हजार. त्यानंतर लेवल स सतरासाठी आहे पाहू शकता एपेक्स स्केल दोन लाख पंचवीस हजार इतकी रक्कम आहे, म्हणजे seven pay C P C entry pay. त्यानंतर तुम्ही पाहू शकता रेटनलेशिया reconciliation factor three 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 point zero five three point zero five पाहू शकता थ्री पॉईंट झिरो फाईव्ह. जसं जसं लेवल आहे तसं तसं या ठिकाणी जे रेटन्सिलिएशन आहे ते फॅक्टर तुम्ही पाहू शकता एकूणच थ्री पॉईंट ट्वेंटी फाईव्ह. त्यानंतर आहे तिसरं शेवटचं कॉलम आहे, पाहू शकता proposed minimum minimum pay for eight C P C रक्कम पाहू शकता चौपन्न हजार एकोणसाठ सातशे पासष्ट शंभर शहात्तर पाचशे सत्याऐंशी सहाशे एक लाख आठ हजार एक सदोतीस एक पंचेचाळीस एक बासष्ट एक चौऱ्याहत्तर दोन झिरो नऊ नऊशे दोन चव्वेचाळीस तीनशे तीन एकसष्ट पाचशे तीन नव्याण्णव नऊशे चार चौपन्न तीनशे पाच चौऱ्याहत्तर ट्रिपल झिरो सहा सत्तावन्न तीनशे सात एकतीस तीनशे आठशे बारा पाचशे. अशा पद्धतीने या ठिकाणी proposed pay structure illustrative pay matrix तुम्ही पाहू शकता. एकूणच based on the above principle the F N the F N P O proposed the following illustrative pay structure for the eight C P C. अशा पद्धतीने या ठिकाणी वेतन श्रेणीचा जो तक्ता आहे तो अशा पद्धतीने या वेतन श्रेणीनुसार या आठव्या वेतन आयोगामध्ये वेतन श्रेणीचा तक्ता अशी असणार आहे. वेतन आयोग समितीने शिफारस केलेल्या वेतन श्रेणीचा जो तक्ता आहे तो आत्ताच या ठिकाणी पाहिल्याप्रमाणे असू शकणार आहे व असणार आहे. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी आठवा वेतन आयोगाची सुधारित वेतन श्रेणी प्रस्ताव जो आहे तो तयार झालेला आहे. एकूणच पे लेवलनुसार सुधारित वेतन श्रेणी तक्ता जाहीर झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.